तयारी स्पर्धा परीक्षेची तसेच पोलीस भरतीसाठी उपयुक्त व्हिडिओ. चला तर मग सुरू करूया आपल्यासाठी उपयुक्त व्हिडिओ. पहिला प्रश्न, राष्ट्रीय ऊर्जा संरक्षण दिवस केव्हा साजरा केला जातो?
ये रहे आपके ऑप्शन।
ए अकरा डिसेंबर, बी बारा डिसेंबर, सी चौदा डिसेंबर, डी पंधरा डिसेंबर. सी चौदा डिसेंबर. पुढचा प्रश्न, राष्ट्रीय पंचायत पुरस्कार दोन हजार चोवीस महाराष्ट्रातील कोणत्या ग्रामपंचायतीला मिळाला आहे?
ये रहे आपके ऑप्शन।
ए हिवरे बाजार ग्रामपंचायत, बी जुन्नर ग्रामपंचायत, सी तासगाव ग्रामपंचायत आणि डी मान्याचीवाडी ग्रामपंचायत. उत्तर आहे डी मान्याचीवाडी ग्रामपंचायत. पुढचा प्रश्न, मान्याचीवाडी ही ग्रामपंचायत कोणत्या जिल्ह्यात आहे?
ये रहे आपके ऑप्शन।
ए सोलापूर जिल्ह्यात, बी सांगली जिल्ह्यात, सी सातारा जिल्ह्यात, डी कोल्हापूर जिल्ह्यात. उत्तर आहे सी सातारा जिल्ह्यात. पुढचा प्रश्न, कोणत्या राज्यातील पुरी येथे कोणार्क महोत्सव आयोजन करण्यात आले?
ये रहे आपके option.
A Uttar Pradesh, B Maharashtra, C Tamil Nadu, D Odisha. उत्तर आहे डी ओडिसा. पुढचा प्रश्न, पहिले गुगल सेफ्टी इंजिनियर सेंटर कोठे सुरू करण्यात आले किंवा येणार आहे?
ये रहे आपके option.
A Jharkhand, B Hyderabad, C Maharashtra, D Kerala.
उत्तर आहे बी, हैदराबाद या ठिकाणी सुरू करण्यात येणार आहे. तुमच्यासाठी एक सोपा प्रश्न आहे, कमेंटमध्ये उत्तर द्या. जगात सर्वात जास्त खजूर कोणत्या देशात पिकवतो किंवा पिकवली जाते? उत्तर कमेंट करायचं आहे. चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करून ठेवा. धन्यवाद.